तर मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत आणि त्यांच्यासोबत हजारो मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. जिल्ह्यातल्या मराठा आंदोलक अंतरवाली सराटीमध्ये दाखल होतात. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
ओबीसी मधून सरसकट आरक्षण न दिल्यानं आज मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठा बांधवांसह मुंबईकडे कूच करणार आहे. आपण बघू शकतो अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातून आलेले मराठा बांधव, थंडीचे दिवस आहे सध्या आणि त्यामुळे ते शेकोटीवर बसलेले आहेत. रात्रभरापासून ते या ठिकाणी जागे आहेत आणि, आणि स्वयंसेवकाची भूमिका ते निभावत आहेत. काय तुमची मागणी असणार आहे आज, कारण आज तुम्ही मुंबईकडे रवाना होणार आहे?
मी नांदेड जिल्ह्यातून देगलूर तालुक्यातून सुगाव गावातून येथून येथून आलेलो आहे. आपली जी मागणी आहे, जरांगे दादा एवढे दिवस झाले उपोषणाला बसलेत, हे तर आपल्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला, जगाला माहीत झालेलं आहे. तर आम्हाला आता घरी बसायचं नाही.
कन्नड तालुक्यामधून प्रत्येक गावामधून एक एक ट्रॅक्टर, अर्धा अर्धा क्विंटल बाजरी, अर्धा क्विंटल गहू एवढं घेऊन एक महिन्याच्या स- विचार करून जो काही कन्नड तालुक्यातील मराठा समाज बांधव आहे हा मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे.
आज तीनच्या नंतर निर्णायक भूमिका ठरणार. ही रॅली पस्तीस किलोमीटर राहणार मातोळीपर्यंत जाईपर्यंत आणि ज्याशी शेवटचा मराठा मुंबईत पोहोचल, पहिला मराठा तर शेवटचा मराठा दोनशे तीस किलोमीटर अंतरावर राहील. एवढी मोठी आमची भूमिका आणि निर्णायक रॅली राहील.
आम्ही सर्व जरांगे पाटील होऊ आणि प्रत्येक जण उपोषणाला बसू आणि वेळ जर पडली तर या ठिकाणी आमच्या तरुणांचा या ठिकाणी संयम सुटू नये आणि आम्ही लोकशाहीची भाषा सोडून ठोकशाहीच्या भाषेकडे वळू नये, ही सरकारने दखल घ्यावी.
मराठा बांधव अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातील वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मुंबईला जाण्यासाठी पूर्ण तयारीनिशी आलो असल्याचं या सगळ्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह नितेश महाजन, झी मीडिया, अंतरवाली सराटी, जालना.